निलजी बामणीत ऊसतोड मजूर पुरवतो म्हणून एकाची 14 लाखाची फसवणूक, मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. ऊसतोड मजूर पुरवण्याच्या बहाण्यानं मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील ट्रॅक्टर चालकाची सुमारे 14 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी मंगळवेढा तालुक्यातील एका विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. राजू दिलीप गौराजे, वयवर्ष 36, राहणार निलजी बामणी, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली असून तुकाराम सोपान भंडेरा, राहणार पौट, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गौराजे हे निलजी बामणी इथं शेती व ट्रॅक्टर चालक व्यवसाय करतात. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की संशयितांनी गौराजे यांना ऊसतोड मजूर पुरवतो असं करारपत्र करून घेऊन वेळोवेळी पैसे घेतले, मात्र पैसे घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. याबाबत गौराजे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.